गणेशोत्सव आला की महाराष्ट्राचा प्रत्येक कोपरा आनंदाने उजळून निघतो. ढोल, ताशांचा गजर, आरत्यांची गोड लय आणि प्रसादाचा सुगंध यामुळे वातावरण मंगलमय होतं. या उत्साहात गणपतीची अनेक रूपं महाराष्ट्रभर अनुभवायला मिळतात, ज्यांना आपण अष्टविनायक म्हणून ओळखतो. पहिला गणपती म्हणजे श्री मोरेश्वर, मोरगाव. अष्टविनायक यात्रेची सुरुवात इथूनच होते. दुसरा म्हणजे श्री सिद्धिविनायक, सिद्धटेक, जो सिद्धी व बुद्धीचं प्रतीक मानला जातो. तिसरा गणपती आहे श्री बल्लाळेश्वर, पाली, भक्तभक्तींचं मूर्त स्वरूप. चौथा गणपती म्हणजे श्री वरदविनायक, महड, जो वरदान देणारा मानला जातो. पाचवा आहे श्री चिंतामणी, थेऊर, जो चिंता दूर करून शांती देतो. सहावा गणपती म्हणजे श्री गिरिजात्मज, लेण्याद्री, डोंगरावरील लेण्यात विराजमान असलेला एकमेव अष्टविनायक. सातवा गणपती आहे श्री विघ्नेश्वर, ओझर, विघ्नांचा नाश करणारा. आणि शेवटचा गणपती म्हणजे श्री महागणपती, रांजणगाव, जो अपार शक्तींचं प्रतीक आहे. अशा या अष्टविनायकांची यात्रा म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं अनमोल वैभव. रूपं जरी अनेक असली तरी भाव, श्रद्धा आणि नैवेद्य हा मात्र एकच. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.